मुंबई लोकल अपघाताची चौकशी व्हावी अनिल देशमुख यांनी मागणी केली आहे. वारंवार मुंबई लोकलमध्ये अशा घटना होतात. मृतांच्या नातेवाईकांना लवकरात लवकर मदत मिळावी, केंद्रीय रेल्वे मंत्रालयानं मुंबई लोकलकडे लक्ष द्यावं अशी मागणी देखील माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली आहे. मुंबई लोकलमध्ये मोठी गर्दी असते असंही देशमुख यांचं म्हणणं आहे. त्यामुळे लवकरात लवकर ह्या घटनेची चौकशी करावी, जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी अनिल देशमुख यांनी केली आहे.
आज सकाळी दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेचे जर बघितलं असेल तर 5 पेक्षा अधिक जे आहेत प्रवासी यात मरण पावलेले आहेत. आपल्यासोबत अनिल देशमुख जे आहेत, माजी गृहमंत्री आहेत, काय सांगाल, कसं बघताय या दुर्घटनेकडनं? आणि मुंबई हे जर बघितलं असेल एक मानबिंदू आहे देशाच्या, कसं बघताय याकडे?
मुंबईमध्ये जी लोकल ट्रेनमध्ये जी दुर्दैवी घटना झाली आणि काही प्रवासी खाली पडून मृत्युमुखी पडले, अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे, याची चौकशी झाली पाहिजे नंबर 1. आणि नंबर 2 की अशा पद्धतीनं घटना वारंवार घडतात. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवासी लोकलने प्रवास करतात आणि हे प्रवास करत असताना कोणी खिडकीला लटकतं, कोणी दाराला लटकून प्रवास करतात, कारण की लोकलची संख्या कमी आहे. त्याच्यामुळे शासनाने, म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांनाही सांगेल मी की केंद्र शासनाने राज्य शासनाने याच्या बाबतीत इन्फ्रास्ट्रक्चरची वाढ करून त्याच्यामध्ये लोकल ट्रेनची संख्या वाढवली पाहिजे, जेणेकरून मुंबईकर लोकल ट्रेनमध्ये आरामशीर प्रवास करू शकतील.
काय आपण या संदर्भात कारवाईची मागणी करणार काय?
सांगितलं मी पहिले, इतकी मोठी घटना झाल्यानंतर त्याची चौकशी झाली पाहिजे आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
लोकल ट्रेनची जी संख्या ते वाढवण्याची मागणी केली आणि या संदर्भात कारवाईची सुद्धा मागणी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेली आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.